नमस्कार मंडळी, मराठी बातमी यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज पुन्हा एकदा नवीन बातमीसोबत एक नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र राज्यामधले जे घडामोडी होत आहेत तर त्याच्या संदर्भातली खूप महत्त्वाची बातमीचा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की टाईप करा. तर आजची बातमी जी असणार आहे तर छगन भुजबळ यांची जी नाराजी आहे तर त्याच्या संदर्भातली छगन भुजबळ यांच्या वर मंत्रिपदाची जी सोपवण्यात आलेली नाही आहे किंवा त्यांना मंत्रिपद देण्यात आलेलं नाही आहे, राज्यमंत्री किंवा कॅबिनेट मंत्री असं कुठलंही पद देण्यात आलेलं नाही आहे, तर त्याच्या संदर्भातली त्यांची असणारी नाराजी याच्या संदर्भातली सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. यासोबतच छगन भुजबळ यांचं जे कारकीर्द आहे तर त्याची विषयीची माहिती पण आता या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे आहे येवला मतदारसंघाचे नेते जे आहेत छगन भुजबळ साहेब हे येवला विधानसभा मतदारसंघातून आतापर्यंत 7 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. तर छगन भुजबळ हे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या गटातले जे नेते आहेत आणि अजित पवार यांचे खास विश्वासू नेते म्हणून छगन भुजबळ यांना जे बंड करण्यात आला होता अजित पवार गटाकडनं, तर त्यानंतर त्यांच्यासोबत गेलेले छगन भुजबळ हे सर्वात विश्वासू मंत्री आहेत. त्यानंतर 15 डिसेंबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये जे 2024मध्ये विधानसभा निवडणुका झाल्या आणि महाराष्ट्र राज्याला मुख्यमंत्री म्हणून श्री देवेंद्र फडणवीस हे लाभले आणि 15 डिसेंबर 2024 रोजी जो महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्र्यांची खातेवाटप तसेच मंत्र्यांना जो शपथविधी सोहळा पार पडलेला आहे 15 डिसेंबर 2024 रोजी, यामध्ये 39 मंत्री जे आहेत तर त्यांना शपथविधी कार्यक्रम जो होता तो आयोजित करण्यात आला होता आणि त्यांना शपथ देण्यात आलेल्या आहेत. आणि या 39 मंत्र्यामध्ये छगन भुजबळ साहेब जे आहेत तर त्यांना गृहीत धरलेलं नाही आहे किंवा त्यांना मंत्रिपद दिलेलं नाही आहे किंवा कॅबिनेट मंत्री किंवा राज्यमंत्री असं कुठलंही पद दिलेलं नाही आहे, त्यामुळं त्यांच्यामध्ये नाराजी आहे. आणि त्यांच्या जेव्हा त्यांना विचारण्यात आलं तेव्हा ते बोलले की जे अवहेलनात्मक वागणूक दिलेली आहे त्यामुळे ते नाराज आहेत. छगन भुजबळ हे OBCचे मोठा चेहरा आहे, म्हणजे OBCचे मोठे नेते आहेत. OBCचा चेहरा म्हणून श्री छगन भुजबळ यांच्याकडे पाहिलं जातं. छगन भुजबळ यांचे नेतृत्व पाहता त्यांना राज्यमंत्री किंवा कॅबिनेट मंत्री असे पद दिले जाईल असं वाटत होतं, कारण की जेव्हा मराठा आणि OBC हा आरक्षणाचा मुद्दा आला होता तेव्हा छगन भुजबळ यांनी मोठ्या ताकदीनं मराठाला समाजाला OBC समाजातून आरक्षण दिले जाऊ नये यासाठी मोठा संघर्ष केलेला आहे आणि विरोध केलेला आहे. आपण पाहत आलाच आहात. तर याच्यामुळे छगन भुजबळ यांनी मराठा समाजाला भरपूर मोठा विरोध केलेला होता आरक्षणासंदर्भात. त्यानंतर आता छगन भुजबळ यांचा काय निर्णय असणार आहे, म्हणजे ते काय निर्णय घेतील आता येणाऱ्या काळामध्ये आता आपल्याला पाहता येणार आहे. तुर्तास तरी भुजबळांना मंत्रिपद दिले जाण्याचे काही संकेत दिसत नाही आहेत. आणि छगन भुजबळ आता नवीन बंड करतील की आहे त्या पक्षातच राहतील किंवा नवीन काय करतील, तर ते आता आपल्याला येणाऱ्या काळात पाहायला मिळणारच आहे. तर तुर्तास तरी आपण ही बातमी जी आहे तर छत्रपती संभाजीनगर येथील काही मंत्री आहेत, तसेच महाराष्ट्र राज्यातले जे जुने मंत्री आहेत 12 मंत्री, तर त्यांना संधी न देता नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे. आणि असं जे आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत श्री देवेंद्र फडणवीस यांनी पण सांगितलेलं आहे. आणि छगन भुजबळ यांना आता मंत्रिपदापासून लांब ठेवण्यात आलेलं आहे. तर याच्या मागं काही राजकीय विश्लेषकांचं काय मत येतं किंवा त्यांचं काय मत आलेलं आहे, पक्षाचं काय मत आलेलं आहे, ते आता आपल्याला पाहता येणार आहे. तर ते पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्या संदर्भातले जे अपडेट येतील ते व्हिडिओ मी लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन पण क्लिक करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचा जिल्हा टाकायला विसरू नका आणि व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.